नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेटप्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? जगातले असंख्य लोक टेनिस खेळतात, परंतु जेव्हा रॉजर फेडरर फोरहँड किंवा बॅकहँड मारतो तेव्हा त्याची मजा काही औरावर असते. जगातले असंख्य लोक क्रिकेट खेळतात, परंतु सचिन जेव्हा अशा सरळ बॅटनी स्ट्रेट ड्राईव्ह मारतो तेव्हा त्याच्या बॅटमधनं येणारा आवाज हा काहीतरी वेगळाच असतो. तसंच जगातले लाखो लोक तबला वाजवत असतील, परंतु जेव्हा अगदी चांगल्या पद्धतीने वाजवत असतील, मला कोणालाही कमी लेखायचं नाही आहे, परंतु जेव्हा zakirhussain साहेबांचा हात तबल्याला लागायचा तेव्हा तो तबला वाजायचा नाही, जणू काही बोलू लागायचा. आज zakirhussain साहेबांबरोबर संदर्भात बोलायलाच मी तुमच्यासमोर उभा आहे, कारण ते देवाघरी गेलेले आहेत. याच्यासारखी दुःखद बातमी नाही आहे, कारण गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये या सगळ्या गोष्टींना इतकी विचित्र चालना मिळाली की काय बोलायची सोय नाही. चार डिसेंबरला त्यांचा पुण्यात कार्यक्रम होता. तीन डिसेंबरला माझा मित्र सुरेंद्र मोहिते आणि आम्ही त्यांना भेटणार होतो आणि गुरु याविषयी ते माझ्याशी बोलणार होते आणि चार तारखेला त्यांचं कॉन्सर्टसुद्धा आम्ही एन्जॉय करणार होतो राहुल शर्मांसोबत. आणि अचानक ती सगळी कॉन्सर्ट धडाधड कॅन्सल झाली, पोस्टपोन झाली. त्याचं कारण त्यांना थकावट अचानक वाटायला लागली, ज्याला इंग्रजीमध्ये फटीग म्हणतात, तसा त्यांना वाटायला लागला. आणि त्याच्यानंतर गेल्या पंधरा दिवसामध्ये या घडामोडी इतक्या विचित्र पद्धतीने झाल्या आणि त्यांची तब्येत इतकी ढासळली की आज पहाटे ते देवाघरी गेल्याची बातमी ऐकून मी अक्षरशः सुन्न झालेले. गेले दोन तीन दिवस सुरेंद्र मोहितेशी संपर्कात होतो आणि ते झाकीरभाईंचे खूप चांगले स्नेही होते. त्यांचा त्यांच्या फॅमिलीसुद्धा उत्तम स्नेह होता, त्यामुळे ते सतत मला अपडेट देत होते. झाकीरभाईंची प्रकृती बरोबर नाही आहे, क्रिटिकल आहे असं ते सांगत होते. देवाकडे आम्ही प्रार्थना करत होतो की झाकीरभाईंना लवकरात लवकर आराम मिळू देत, त्यांची तब्येत सुधारू देत, परंतु देवाच्या मनात काहीतरी वेगळंच दिसतं. माझं मन भरून आलेलं आहे, खरोखर तुम्हाला सांगतो, आणि त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मी हे नाव देताना मुद्दाम हे दिलेलं होतं की क्रिकेट अँड बियॉन्ड. क्रिकेट अर्थातच माझा आत्मा आहे, परंतु मी अभिमानानं सांगू शकतो की मी पक्का कानसेन आहे. मला राग वगैरे कळत नाहीत, प्रामाणिकपणे कबूल करतो, परंतु मला म्युझिक कळतं, मला त्याचा आनंद घेता येतो. त्यामुळे या सगळ्या कलाकारांबद्दल मला नितांत आदर आहे, प्रचंड प्रेम आहे. आणि जेवढं मला क्रिकेटर्ससोबत वेळ घालवल्यानंतर आनंद मिळतो, त्याच्यापेक्षा कदाचित काकणभर जास्त आनंद मला ह्या म्युझिशियन्सबरोबर, गायकांसोबत, उच्च प्रतीच्या गायकांसोबत वेळ घालवला की अक्षरशः मला श्रीमंत झाल्याची भावना होते. झाकीरभाईंसोबत म्हणजे त्यांची कॉन्सर्ट मी असंख्य ऐकली, कारण मी राहायचो शनिवार पेठेमध्ये. एका बाजूला समोर लक्ष्मी क्रीडा मंदिर होतं जिथं छोट्या मैफिली भरायच्या, डावीकडे रमणबाग होतं तिथे सवाई गंधर्व भरायचं, उजवीकडे नुमवीच्या हॉलमध्ये पटांगणामध्ये माझी शाळा होती नुमवी आणि त्या शाळेच्या पटांगणामध्ये सुंदर कॉन्सर्ट व्हायची. दसऱ्याच्या दिवशी बिस्मिल्ला खान आणि zakirhussain साहेबांना एकत्र ऐकण्याचा योगसुद्धा आलेला होता. माझ्या आईला घेऊन मी ती कॉन्सर्ट ऐकायला गेलेलो होतो. त्याच्यानंतर हरिप्रसाद चौरासिया असू देत, शिवकुमार शर्मा असू देत, असंख्य म्युझिशियन्सना मी zakirhussain साहेबांच्या कॉन्सर्टमध्ये ऐकण्याचा आनंद घेतलेला आहे. अगदी ताजे तरुण जे आहेत निलाद्री कुमार त्यांच्यापर्यंत. हे सगळं ऐकत असताना देह भान अक्षरशः हरपायला व्हायचं. या माणसाला त्या भेटण्यासाठी माझं मन आतुरलेलं असायचं. बऱ्याच वेळा त्यांची भेट झाली. काही मोजके प्रसंग फक्त तुमच्यासोबत शेअर करतो, कारण ते आता इतके दिवस मी सांगितले नाहीत, कारण ते लपवण्याची गोष्ट नव्हती. पण ॲक् ॲक्च्युली मला असंही वाटलं नाही की ही इतकी मोठी आनंदाचे हे सत्संग आहेत, मी सत्संगच म्हणतो त्यांना, की ते सारखं त्याच्याविषयी बोलून दाखवणं हे कित्येक वेळेला मला बरोबर वाटलेलं नाही आहे. एकदा सचिनच्या कारकिर्दीला वीस वर्ष पूर्ण होत होती, म्हणून माझ्या मनात आलं की सचिनला हत्ती समजावं आणि सहा डोळस माणसं त्याच्याविषयी काय विचार करतायत असा माझ्या मनात कॉन्सेप्ट एक योजनेचा भाग आला. मग मी विकास आमटेंना भेटलो होतो, मी माशेलकर सरांना भेटलेलो होतो, मी zakirhussain साहेबांना भेटलेलो होतो आणि नंतर मी राज ठाकरेंना भेटलो होतो आणि इतकंच नाही तर मी आमिर खानला सुद्धा भेटलो होतो. तर ही सहा विविध क्षेत्रातली डोळस माणसं सचिनकडे काय नजरेने बघतात असा मी एक छान प्रोग्राम केलेला होता त्यावेळेला. आणि त्यावेळेला पहिल्यांदा मी शांतपणे zakirhussain साहेबांसोबत बोललेलो होतो आणि त्या व्हिडिओ इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी फार एक जबरदस्त गोष्ट सांगितली होती. मी त्यांना विचारलं होतं की अहो तुम्ही इतकी उंची गाठून सुद्धा अजूनही सतत काहीतरी नवीन प्रयोग करायला जाता, नवीन शिकत असल्यासारखं मला वाटलं, काय म्हणाल याच्याविषयी तुम्ही? सचिन सुद्धा हेच गोष्ट करायचा प्रयत्न करतो. ते म्हणतात हां काही प्रमाणात तसं आहे, पण मी एक वेगळी गोष्ट सांगतो म्हणाले. झाकीरभाई म्हणाले की कसं होतं की जेव्हा अब्बाजान होते म्हणजे उस्ताद अल्ला रखा खान साहेब, तर त्यांची आठवण काढत ते म्हणले की ते मला शिकवत होते, ते माझे मित्र होते, ते माझे गुरु होते, ते माझे सखा होते, ते माझे वडीलही होते आणि त्यांच्यासोबत शिकत असताना मला अक्षरशः म्हणजे सगळं काही विसरून जायला व्हायचं. अचानक जेव्हा अब्बाजान गेले तेव्हा मी मनाशी अगदी निग्रह केला की मैं इतना रियाज करूंगा, मैं इतनी मेहनत करूंगा की एक दिन मुझे आसमान को छूना है. म्हणून त्यांनी संगीताच्या समुद्रामध्ये अक्षरशः डुबकी मारली. हे ते सांगत होते, माझी कथा नाही आहे, स्वतः ते सांगत होते. संगीताच्या क्षेत्रामध्ये मी डुबकी मारली म्हणजे तुम्ही विचार करा, समजा इथं समुद्राची म्हणजे सुरुवात आहे आणि त्याच्या खाली तळ आहे, तर ते म्हणले मी इथं होतो आणि मी डुबकी मारली आणि मी खोल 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 संगीतामध्ये गेलो, मला खूप आनंद मिळाला. आणि दरवेळेला माझ्या मनात असायचं की एक दिवस मी असं काहीतरी करून दाखवेन की एक दिन मुझे आसमान को छूना है. एका मैफिलीमध्ये झाकीरभाई सांगत होते की मी छान काहीतरी वाजवायचा प्रयत्न करत होतो आणि त्याला उ- उपरवाल्याने साथ दे दी. माझ्या हातातनं बोटातनं काहीतरी जबरदस्त तबल्यावरती निघून गेलं, लोकांना ते प्रचंड आवडलं आणि त्यांनी कडकडून टाळी वाजवली.
आणि त्यावेळेला मला वाटलं, येस, ह्याच्यासाठीच मी बहुतेक झगडत होतो की मला एक दिन आसमान को छूना है. म्हणून ते म्हणत होते, मी इथं होतो, मी डुबकी मारलेली खाली होतो आणि जेव्हा मी खाली असताना ऊपर वाले का शुक्रिया अदा करने के मैंने ऊपर देखा तो आसमान और दूर चला गया था. किती त्यांनी जबरदस्त कॉन्सेप्ट सांगितली होती मला की आसमान और दूर चला गया था. ते म्हणले, आपण होरायझनपर्यंत, क्षितिजापर्यंत पोचायचा प्रयत्न करतो की अरे तिथं क्षितिज आहे. जेव्हा आपण जर्नी करून तिथं पोचतो तेव्हा लक्षात येतं की त्याच्या पलीकडं ही एक जग आहे आणि ते सुद्धा तेवढं सुंदर आहे. माझी अवस्था ते म्हणले तशीच आहे. मी स्टुडंट आहे तबल्याचा, मी स्टुडंट आहे, आजन्मभर मी स्टुडंटच राहणार. मला मास्टर बनायचं नाही आहे, मला उस्ताद म्हणू नका, मला झाकीरभाई म्हणा, मला त्याच्यातच आनंद आहे. आणि तेव्हा त्यांना मी म्हणलं की zakir भाई, क्या बात कही आपने, मैंने आपके लिए एक छोटासा गिफ्ट लाया है. तर माझ्याकडे असं त्यांनी बघून थोडेसे रागाने म्हणले, क्या आपको लगता है कि मैं गिफ्ट लेने वाला आदमी हूँ? म्हणलं, zakir भाई, आप खोल के देखिए, आपको पसंद आया तो आप रखिए, वरना मैं वापस लेके जाऊंगा. म्हणून त्यांनी रिलक्टंटली मी दिलेलं एक पॅकेट जे होतं ते फोडलं, त्याच्यावरचा कागद त्यांनी काढला आणि नंतर त्यांनी ती गोष्ट अशी हृदयापाशी धरली आणि ते म्हणले, आ हा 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 भाई साहब क्या बात है, म्हणले क्या बात है. आणि नंतर त्यांनी त्यांच्या एका शागिर्दला सांगितलं, माझी बॅग आण, माझी बॅग. तो म्हणला, उस्ताद जी लेकिन नाही नाही, मेरी बॅग लेके आओ पहिले. आणि नंतर त्यांनी ती गोष्ट परत एकदा अशी प्रेमाने बघितली आणि मग त्या बॅगेमध्ये छानपैकी एका टॉवेलमध्ये रॅप करून त्यांनी ठेवली. मी चॅप्टरगिरी अशी केली होती. सचिन तेंडुलकरचा एक छान फोटो, त्याच्यावरती उस्तादजींच्या नावाने एक मस्त संदेश सचिननी लिहिलेला होता आणि त्याच्या खाली त्यांनी सही करून मला दिली होती. मी त्यांना दिली आणि ते एकदम हरखून गेलेले होते. आहा क्या बात आहे म्हणले. आणि मी म्हणलं, zakir भाई ये तो आधा काम हो गया, पूरा काम कैसे होगा? म्हणले मैं समझा नहीं. तर मी झाकीरभाईंचा फोटो काढला, अप्रतिम एक फोटो सतीश पाकणीकरनी काढलेला. माझा मित्र आहे सतीश पाकणीकर, फार सुंदर फोटो काढतो. त्यांनी काढलेला एक फोटो हा असा घेतला, म्हणलं इसके ऊपर भी कुछ लिखिए. मग तेव्हा त्यांनी सचिनच्या नावाने एक संदेश दिला आणि फार छान त्यांची एक वेगळी सही होती, ती सही करून त्यांनी अक्षरशः तो फोटो मला दिला. त्यावेळेला वर्ल्ड कप चालू होता, अकराचा वर्ल्ड कप. नागपूरला मी सचिनला भेटलेलो होतो आणि सचिनला म्हणलं, सचिन तुझ्यासाठी एक जबरदस्त गिफ्ट आणली आहे. तो म्हणला, आ तुझ्याकडनं गिफ्ट, वा क्या बात आहे. आणि म्हणून त्याला जेव्हा मी झाकीरभाईंचा फोटो दिला तेव्हा सचिनसुद्धा इतका खुश झाला होता आणि मला गमतीने म्हणाला सचिन की अरे तुझा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस चांगला चालू आहे. गमतीने म्हणाला. इम्पोर्ट म्हणजे काय, तर त्यावेळेला त्याला झाकीरभाईंचा सही केलेला फोटो मिळाला होता आणि त्याचा फोटो त्यांनी झाकीरभाईंना सही केलेला मी झाकीरभाईंना दिलेला होता. तेव्हापासनं या दोघांची भेट व्हावी अशी त्या दोघांची प्रामाणिक इच्छा होती. झाकीरभाई एकदम क्रिकेटचे शौकीन आणि सचिनसुद्धा म्युझिकचा शौकीन होता, परंतु काही कारणांनी या दोघांची भेट झालेली नव्हती. नंतर जेव्हा सचिन रिटायर झाला तेव्हा माझ्या मी शांतपणे थांबून राहिलेलो होतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, मला सचिन तेंडुलकर आणि झाकीरभाईंची भेट म्हणजे हा मिले हम लोग, पाच मिनिट हमने बात की और हम निकल गए, असं मला नको होतं. मला तब्येतीत भेट व्हायला पाहिजे होती, म्हणून मी वेटिंग होतो. तो योग परत एकदा सुरेंद्र मोहिते माझा मित्र आणि आम्ही तो जुळवून आणला. ज्यावेळेला झाकीरभाई मुंबईमध्ये आलेले होते, सचिनला म्हणलं की सचिन, झाकीरभाई आलेत मुंबईमध्ये, आ भेटू ना, माझ्या घरी त्यांना जेवायला घेऊन ये. आणि त्याच्यानंतर सचिनच्या घरी झाकीरभाई, त्यांची पत्नी टोनी बाबी आणि त्या स आम्ही सुरेंद्र मोहिते आम्ही भेटायला गेलो. आणि भेटायला गेल्यानंतर खरंच तुम्हाला सांगतो, सचिन तेंडुलकरकडे इतकी जगातली नामांकित लोक येऊन जातात, पण कुणी भेटण्याकरता त्याचा स्टाफ काही डोकावून बघत नाही. त्या दिवशी मात्र असं काही घाल झालं नाही. सचिनच्या ऑफिस जे आहे ते ग्राउंड फ्लोअरच्या खालती होतं, बेसमेंटला होतं. त्याच्या जिन्यामध्ये सगळे लोक वेटिंग होते, कारण सगळ्यांना zakir hussain साहेबांना भेटायचं होतं. मग सगळ्यांना बरोबर zakir hussain साहेबांनी फोटोसुद्धा काढले. आणि नंतर सचिन गमतीने प्रेमाने म्हणाला की झाकीरभाई, ॲक्च्युली माझी आई पण तुम्हाला भेटायला थांबली आहे. झाकीरभाई अक्षरशः दचकला, केला, अरे सचिन सचिन भाई क्या कह रहे हो, आपने पहले बोलना चाहिए था, असं म्हणून ते जायला निघाले. सचिनच्या घरामध्ये एक मोठा असा छान गणपतीची मूर्ती आहे त्याच्या आईच्या खोलीच्या बाहेर. पहिल्यांदा तिथं त्यांनी आणि त्यांच्या बायकोनी डोकं टेकलं, आशीर्वाद घेतले. आणि नंतर ते जेव्हा खोलीत गेले, माझ्या डोळ्यासमोर तो प्रसंग आहे, साक्षीदार सुरेंद्र मोहिते आहे. आणि ते तरातरा गेले त्या खोलीमध्ये आणि जाऊन त्यांनी सचिन तेंडुलकरच्या आईच्या पायावरती डोकं ठेवलं आणि त्यांच्या पायाशी ते बसून राहिले. आणि जेव्हा कुणीही माणूस आपल्या पायाशी बसतो आणि त्याचं डोकं आपल्या मांडीजवळ असतं, तेव्हा आई कॅटेगरीतली कुठलीही व्यक्ती ही त्या माणसाच्या डोक्यावरनं हात फिरवायला लागते. सचिन तेंडुलकरच्या आईनी zakir hussain साहेबांच्या डोक्यावरनं हात फिरवला. ते म्हणले की सचिन खूप लकी आहे. तर त्यांनी म्हणले का नाही, म्हणे ये सब देखने के लिए कम से कम आप उनके साथ हो, मेरे अम्मी और अब्बा तो ऊपर वाले को प्यारे हो गए. असं म्हणून म्हणल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. आणि सचिन तेंडुलकरच्या आईनी त्यांच्या डोक्यावरनं परत एकदा हात फिरवला आणि आप भी कुछ कम नहीं हो मेरे बेटे से, असं म्हणल्या होत्या त्या. आणि त्याच्यानंतर ते प्रेमाचं जे दृश्य होतं, तो जो फोटो होता तो म्हणजे मनामध्ये अक्षरशः इतक्या आठवणीच्या ह्याच्यामध्ये मी ठेवलेला आहे, काय सांगू तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आमचं जेवण झालेलं होतं जबरदस्त. सचिन तेंडुलकरच्या घरी आम्ही एका टेबलावर बसून सगळ्या जणांनी जबरदस्त ताव मारलेला होता. झाकीरभाईंना बाकी जेवण तर आवडतं, पण शेवयाची खीर खूप आवडते, ती सुद्धा सांगून ठेवलेली होती. ती सांगी बघितल्यानंतर ते इतके खुश झाले होते. आणि नंतर जेव्हा सचिन आणि झाकीरभाई खुश होते तेव्हा जसं देव प्रसन्न होताना आपण वर मागतो तसा मी वर मागितला होता आणि त्यांना सांगितलं होतं, एक संध्याकाळ मला तुमच्या दोघांची पाहिजे.
आम्ही गळच घातली जणू काय आणि दोघांनी त्या खुशीमध्ये सांगून टाकलं, डन, आम्ही करतो. आणि नंतर मास्टर आणि मॅस्ट्रो नावाचा कार्यक्रम मी आणि सुरेंद्र मोहिते यांनी मिळून अरेंज केलेला होता मुंबईच्या षण्मुखानंद हॉलमध्ये. आणि आम्ही एक कोटी रुपयाची चॅरिटीसुद्धा केली होती, ज्याला मदत आदर पुनावालांनी केलेली होती. त्यामुळे झाकीरभाईंच्या संस्थेला, गुरुकुल संस्थेला सुद्धा त्याचा आम्ही देणगीचा व्यवस्था केलेली होती. आणि सचिन ज्या ऑर्फनेजला, ज्या अनाथाश्रमाला मदत करतो त्या अपनालयला सुद्धा आम्ही देणगी दिलेली होती. आणि नंतर झाकीरभाईंनी पूर्वार्धामध्ये एक तास जबरदस्त तबलावादन केलेलं होतं. आणि नंतर सचिन तेंडुलकर आणि zakir hussain बरोबर मी एक तास जर्नी ऑफ एक्सलन्सवरती गप्पा मारल्या होत्या. हा झाला कॉन्सर्टचा भाग. पण त्याच्या अगोदरसुद्धा दोन तीन वेळा आम्ही ह्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी भेटलेलो होतो. आणि झाकीरभाईंच्या डोक्यात होतं की सचिन आणि त्यांनी मिळून भले दोन मिनटं का होईना एकत्र काहीतरी वाजवलं होत वाजवलं पाहिजे, म्हणून ते सचिनला पटवायचा प्रयत्न करत होते. आणि सचिनला सचिनला ते म्हणत होते, इतना आसान है, इतना आसान है. त्यांनी एक सुंदर इन्स्ट्रुमेंट आणलेलं होतं, ते लाकडी इन्स्ट्रुमेंट होतं, आफ्रिकन होतं बहुतेक, आणि त्याच्यावरती ते वाजवून दाखवत होते. आणि ते किती सोपं आहे सांगायला, ते त्या ड्रमस्टिक्सनी असं वाजवून दाखवत होते. जेवढं ते सोपं आहे दाखवण्याकरता त्या ड्रमस्टिक्सनी वाजवत होते, तेवढा सचिन नर्वस होत होता आणि म्हणत होता, zakir भाई आपके साथ बजाना मुझे नामुमकिन है, क्योंकि आप इतने बड़े आर्टिस्ट हो, मैं आपके साथ कैसे बजा सकता हूँ. पण समहाऊ सचिनला त्यांनी पटवलं आणि नंतर त्या कॉन्सर्टमध्ये शेवटची दोन मिनटं या दोघांनी एकत्र वादनसुद्धा केलेलं होतं. त्यामुळे किती आठवणी किती आठवणी सांगता येतील. आणि या सगळ्या आठवणी इतक्या मनामध्ये काय म्हणतात त्याला, इतक्या आत उतरलेल्या आहेत ना, मी सांगू शकत नाही तुम्हाला. त्यामुळे आज झाकीरभाई आपल्यात नाहीत याचं इतकं दुःख होतं आहे, अपरंपार दुःख होतं आहे. कारण ज्या माणसाला याची देई याची डोळा आपण बघितलं, एका अर्थाने आपण स्वतःला लकीसुद्धा समजू शकतो की झाकीरभाईंचं कॉन्सर्ट जे कानसेन आहेत मायारके, त्यांनी असंख्य वेळेला एन्जॉय केलेलं असेल. त्यामुळे झाकीरभाईंना श्रद्धांजली वाहत असताना एकदा तर सॅन फ्रान्सिस्कोला मी गेलेलो असताना गुरु म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांची भेट झालेली होती. काय योगायोग तुम्हाला मी सांगू. स एकदा सचिननी दिलेले खास त्याचे शर्ट हे मी त्यांच्यासाठी घेऊन गेलो होतो आणि त्यावेळेला ते म्हणले होते, आ सचिन भाई ने मुझे मेरे लिए शर्ट भेजे, ये मैं जिंदगी भर कभी नहीं पहनूंगा, बस मेरे दिल के करीब रखूंगा. म्हटलं zakir भाई ये गलती मत करना कि जब तक आप ये यूज़ नहीं करोगे और वो ख़राब नहीं होंगे तब तक नए शर्ट आपको कैसे मिलेंगे. आणि मग आम्ही खूप मोठ्यांदा हसलेलो होतो. या सगळ्या आठवणी माझ्या मनात दाटून आलेल्या आहेत. झाकीरभाईंना श्रद्धांजली वाहत असताना मी एवढंच म्हणेन की झाकीरभाई आज याची देई याची डोळा तुम्ही आमच्या सोबत नाही आहात, परंतु तुमच्या सभ्य आणि संस्कृती पाळणाऱ्या वर्तणुकीची जी भावना आहे ती आमच्या म्हणजे तुम्ही त्या दृष्टीने आमच्या मनात आहात. आणि झाकीरभाईंचे जे तबल्याचे बोल आहेत ते आपल्या कानात आहेत.